बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी असं काहीतरी महापालिका अधिकाऱ्यांचं झालं. सध्या मोठ्या मोठ्या बढाया करणाऱ्या अधिकाऱ्यांना स्वतःच्याच दारातलं पाणी नियंत्रण करता येईना. दीड फुटामधून सर्वसामान्य नागरिकांना चालून यावं लागतं आणि अधिकारी ए सी गाडीमधून बसून या सर्वसामान्य लोकांच्या अंगावर पाणी उडून जातात. वारे महापालिका प्रशासन, सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून पगार खाणाऱ्या अधिकाऱ्यांना थोडंसं तरी जनतेचं व सामान्य नागरिकांचं भान असलं पाहिजे. असेच एका टक्केवारी खाऊन माजलेल्या अधिकाऱ्याने सर्वसामान्य नागरिकांच्या अंगावरून पाणी उडवत जाणे कितपत योग्य आहे हे सर्वसामान्य जनता ठरवेल. अशा अधिकाऱ्यांना महापालिका शासन प्रशासन तरी समज देणार का? का यांच्यावर कारवाई होणार का? हा एक मोठा प्रश्न आहे. सबका साथ सबका विकास असेच काही अधिकाऱ्यांचे महापालिकेमध्ये झाले. पत्रकार Rajendra Shinde, Zee news Marathi.